Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
समाजकारणामध्ये आहात, तसेच कामं आपल्या तुमच्या आपल्या सोबतीने आपण सर्वजण मिळून करूया आणि जास्तीत जास्त समाजाला आज तुम्ही एकावन्न हजाराचा चेक सुद्धा दिलाय. बघा, निसर्गाच्या पुढे. सहकारी अशोक नाना काकडे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त त्यांच्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून दिव्यांगांच्यासाठी अ, कार्यक्रम ठेवण्यात आला होता. साहि- त्यांना काही उपयोगी असं साहित्य वाटप आणि त्यांच्या तपासण्या आणि त्यांना या ठिकाणी त्यांच्या ज्या काही अडी अडचणी आहेत त्या सगळ्या सोडवण्यासाठी आणि त्या निमित्ताने आज अ, मी इथे आले होते.
ज्ञानांप्रती असलेल्या आपल्या भावना तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे.
आणि बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं नेहमी सांग सांगणं असतं की वाढदिवसाचा वायफळ खर्च सोडून समाज उपयोगी काहीतरी कार्यक्रम केले पाहिजे.
त्या सर्वांना ठीक आहे. मूकबधीर संघटनेच्या वतीनं या ठिकाणी भेट दिल्या जाणार आहे. सन्माननीय हकीम फारुकी, हरिनारायण बाहेती, पांडुरंगजी गार, नंदकुमार घिगे, ढोरे, अजित यादव, बापूराव ढेंगे, अमोल पातरफळे, सदाशिव तोलाणे, मुबीन शेख, रफिउद्दीन फारुकी, मुदस्सीर फारुकी, त्याचबरोबर हरिनारायण बाहेती, सौ लता बाहेती, सौ रुपाली शिंदे, ईशा गार या सर्वांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी नानांचा सत्कार होणार आहे.
त्याच अ, दृष्टीने आज अशोक नाना काकडे यांच्या सर्व मित्र परिवाराने इथे कार्यक्रम आयोजित केला. दिव्यांग बांधवांना की बघा, पहिल्यांदा दिव्यांग बांधवांचा आत्मसन्मान वाढवण्याचं काम, त्यांना आत्मनिर्भर करण्याचं काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कार्यकाळामध्ये होत आहे. आणि म्हणून ज्या ज्या त्यांच्या अडीअडचणी त्या सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. मी सुद्धा या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून कटिबद्ध आहे आणि जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बंधू भगिनींना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद आणि त्यांच्या अ, त्यांना स्वतःला अभिमान वाटावा, स्वतःच्या पायावर ते उभे राहावे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर्व मूकबधीर संघटनेच्या वतीनं बाहेती जोरदार टाळ्या वाजवायचा.
ते सातत्याने आम्ही प्रयत्न करत राहू.
सुंदर आणि छान अ, दिव्यांग बांधवांसाठी आपण कार्यक्रम घेतलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे?
दिव्यांग बांधवासाठी हा आजचा पहिला कार्यक्रम नाही. तीन डिसेंबर हा दिव्यांग जागतिक दिनानिमित्त गेली पाच वर्षे झालं मी आणि माझी संस्था कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवा संस्थेचे सर्व संचालक व सर्व माझे सहकारी मित्र हे मिळून दिव्यांगाचा गेली पाच वर्ष झाले कार्यक्रम घेत आहोत. आणि जे काही छोटे मोठे प्रश्न असतील त्यांचे, तर त्याच्यासाठी आपण थोडा वेळ देऊन त्यांचे काही अ, अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी एक सातत्याने प्रयत्न करत आहोत. म्हणून यावर्षी असं झालं की दिव्यांग स- संघर्ष समितीचे अध्यक्ष किशोरजी साळवे व त्यांचे सर्व सहकारी माझ्याकडे घरी आले आणि नंतर त्यांनी सांगितलं की बाबा आपण तुमच्या वाढदिवसानिमित्त हा दिव्यांग मेळावा ठेवू आणि आम्ही सगळं करतो. म्हणून माझं मन भरून आलं की एक शेवटचा समाजातील घटक जो आपल्याविषयी एवढं प्रेम दाखवतो, कुठंतरी आपलं आणि त्यांचं एक समाजामध्ये चांगलं नातं आहे, एक वेगळं नातं आहे. म्हणून हा कार्यक्रम एक छान प्रकारे या ठिकाणी त्यांनी घेतला. व मग आता कार्यक्रम घेण्याचा उद्देश त्यांचा होता, पण त्यामध्ये काहीतरी आपण कोणाचं देणं लागतो, त्या समाजाच्या शेवटच्या घटकाचं देणं लागतो, म्हणून आपण काहीतरी भेटवस्तू द्यावा म्हणून या ठिकाणी जास्त थंडी पडणाऱ्या येणाऱ्या दिवसामध्ये त्याकरता आपण छान ब्लँकेट त्यांना या ठिकाणी गिफ्ट दिलेली आहे. म्हणून सर्वांना या ठिकाणी आले त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
पुन्हा ऐकलं की वाढदिवस तर खूप साजरे होतात, कुणी डीजे लावतात, कुणी फटाके वाजवतात, फालतू खर्च करतात. आपण असं ना करता दोघांना कसा त्याचा फायदा पोहोचेल म्हणून इतका चांगला कार्यक्रम घेतला, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, असे कार्यक्रम सातत्याने जे कोणी माझ्यासारखे छोटे मोठे किंवा माझ्यापेक्षाही मोठे सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतील त्यांनी बाकीच्या खर्चाला फाटा देऊन, कारण सध्याची परिस्थिती जिल्ह्याची मराठवाड्याची जर पाहिली तर खूप या ठिकाणी पावसानं थैमान घातलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये कापसाचं नुकसान आहे, सोयाबीनचं आहे, सर्व शेतकरी या ठिकाणी अडचणीत आहेत. म्हणून ह्याच कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी म्हणून माझ्या अण्णासाहेब काकडे सेवा संस्थेमार्फत या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या यासाठी मेघना दिदी बोर्डीकर पालकमंत्री यांच्याकडे एकावन्न हजाराचा चेक आम्ही या ठिकाणी संस्थेकडून शेतकऱ्यांना मदत म्हणून या ठिकाणी दिलेला आहे.
आपला
खरंच मी माझं भाग्य समजतो की माझ्या अलीकडच्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये एवढं मोठं व्यक्तिमत्व या ठिकाणी जे की राज्याचे राज्यमंत्री आहात, जे की जिल्ह्याच्या या ठिकाणी पालकमंत्री आहेत, सो मेघनाताई बोर्डीकर दिदी ह्या माझ्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला या ठिकाणी थांबल्या, त्याबद्दल खरंच मी या ठिकाणी त्यांचे खूप खूप ऋणी आहे. आणि असंच त्यांनी जे काही सामाजिक उपक्रमाचे कार्यक्रम असतील त्या ठिकाणी वेळोवेळी येत राहावा एवढंच त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नाही, चालेल.
नाही, मी आताच माझ्या भाषणामध्ये सांगितलं की दिव्यांग हा शेवटचा घटक आहे. तो शरीरानं दिव्यांग असेल पण मनानं तो खचलेला नाही, मनानं तो सुदृढ सुदृढ आहे. म्हणून या ठिकाणी खरंच त्यांचं आणि माझं काय नातं असेल, मी आताच माझ्या भाषणात सांगितलं की पूर्वजन्मीचं नातं असेल की एवढं त्यांची माझी ह्या पाच सात वर्षामध्ये एवढा अटॅचमेंट किंवा एवढी जवळीकता आहे, त्यांना दोन हृदयातून प्रेम केल्याशिवाय एवढे लोक किंवा त्यांचं मला प्रेम मिळाल्याशिवाय मी तेवढं काम करू शकत नाही. म्हणून मला त्यांच्याकडून मला प्रेरणा आहे, म्हणूनच या ठिकाणी एवढ्या सर्व दिव्यांग बांधव आज माझ्यासोबत आहेत आणि माझ्या त्यांनी तो छान प्रकारे या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा पार पाडलेला आहे.
बांधवांसाठी आपण एक खूप छान अ, कार्यक्रम इथं घेतलेला आहे नानाची यांच्या वाढदिवसानिमित्त.
अभूतपूर्व या सोहळ्याला सोहळ्याला अं, मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांनी उपस्थिती लावून अशोक नानांनी जे काही कार्य केलंय आमच्यासाठी ते कार्य अमूल्य आहे. त्या त्या कार्यासाठी कुठल्याही प्रकारची किंमत लावता येणार नाही आणि आम्ही सर्व दिव्यांग बांधव या कार्यासाठी खूप खुश आहोत. हो, मेघना दिदीकडे आम्ही एक एकूण आठ मागण्या केलेल्या आहेत आणि त्या मागण्या दिदींनी काळजीपूर्वक आमच्या दिव्यांगांचं हित लक्षात घेऊन त्या पूर्ण कराव्यात अशी पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो मी. अ, जवळपास पाचशे ते सहाशे.